लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. देशाचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आणि Jalna लोकसभा मतदारसंघाचे खासदार रावसाहेब दानवे यांनी कुटुंबियासमवेत भोकरदन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मतदानाचा अधिकार बजावला आहे.
दादा, मतदानाचा हक्क बजावलाय तुम्ही, काय सांगाल आता?
आज मी माझ्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एक महिना फिरत असताना लोकांच्या प्रतिसाद, त्यांचे चेहरे आणि एकूणच वातावरण जर बघितलं तर Jalna लोकसभा मतदारसंघामध्ये मी चार लाख मतापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल, कारण मागची निवडणूक मी साडेतीन लाख मतांना जवळपास जिंकलो होतो. MAHARASHTRA मध्ये आमच्या पंचेचाळीस जागा निवडून येणार आहे. देशभरामध्ये आम्ही चारशे पार आमच्या मित्र पक्षासह करणार आहे. त्यामुळं या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होणार आहे, ही आमची खात्री आहे.
देशभरामध्ये आतापर्यंत कमी मतदानाची टक्केवारी आलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी काय आवाहन कराल लोकांना?
आपल्याला माहिती आहे की जवळपास टेम्परेचर चौवेचाळीसपर्यंत जाऊन पोचलं आहे MAHARASHTRAतलं, आणि अशा परिस्थितीमध्ये मतदाराला बाहेर निघणं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढणं हे दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी घडल्या त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली. आणि मला असं वाटतं की आज टेम्परेचर खूप कमी आहे, त्यामुळं मतदान हे जवळपास सत्तर टक्क्याच्या आसपास जाईल अशी मला स्वतःला खात्री आहे. तशा प्रकारची यंत्रणा कार्यकर्त्याची आम्ही मतदारसंघामध्ये लावलेली आहे.
दादा, आता दिवसभरचं शेड्यूल काय असेल?
दिवसभर आता मतदारा मतदारसंघात तर काही आता मतमागाचं काम नाही आहे, त्यामुळं प्रत्येक बूथवर जाणं, त्या ठिकाणी कसं मतदान चाललं, काही मतदाराच्या अडचणी आहेत का, असेल तर अधिकाऱ्याशी चर्चा करून ते सोडवणं आणि शेवटपर्यंत मतदाराला कार्यकर्त्यांच्या मार्फत प्रोत्साहन देऊन मतदाराला बूथपर्यंत आणणं हे एवढंच काम आज कार्यकर्ते करतील. आणि त्यासाठी मी मतदान केंद्राला भेटी देणार आहे आणि एकूण किती मतदान जास्त होईल त्याचा प्रयत्न करणार आहे.
दादा, एक हिंदीमध्ये बोला. हिंदी, हिंदी, हिंदी दादा, हिंदी. दादा, मुझे क्या बताएंगे, आज आपने मतदान अ, अपना हक जो है वो बजाया है, क्या बताएंगे और औरों को क्या संदेश देंगे आप?
ये देखिए, आज वोटिंग है. पिछले एक महीने से मैं मेरे कॉन्स्टिट्यूंसी में प्रचार के लिए घूमा, मेरे क्षेत्र के बाहर भी मैं गया, जैसे बुल्ढाना गया, इधर हिंगोली गया, परभनी गया. तो मुझे ऐसा लगता है कि लोगों का मूड अपना आप बना है कि इस देश के प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी को तीसरी बार करना है. और Jalna लोकसभा से तो मैं अभी छठी बार चुनाव लड़ रहा हूँ, दो विधानसभा भी लड़ा हूँ और जीता भी, और इस बार भी मैं चार लाख वोटों से ज़्यादा वोटों से जीतूंगा. और MAHARASHTRA में हमारी युति ये पैंतालीस सीट जीतने वाली है और देश भर में हम चार सौ आंकड़ा पार करने वाले हैं.
सर, अगर देखा जाए तो टेम्परेचर जो है तो बढ़ रहा है और ऐसे में वोटिंग की संभावना कम है, आप औरों को क्या संदेश देंगे आप?
नहीं जी, जहाँ पर टेम्परेचर बयालीस चौवालीस था वहाँ पर ये दिक्कतें आई, वहाँ पर वोटिंग परसेंटेज में कमी आई. लेकिन मुझे ऐसा लगता है कि आज MAHARASHTRA में जो मौसम है, जो ठंडा ठंडा लग रहा है, इसलिए इस बार वोटिंग MAHARASHTRA में लगभग सत्तर परसेंट होगी, ऐसा मुझे विश्वास है.
Okay, thank you.